नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडवा ते रामनवमी रामरक्षा सिद्ध कसे करावे त्याचा साधा व सोपा विधी सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. श्री रामरक्षा अत्यंत लाभप्रद आहे. हे स्त्रोत जगतास बुद्धकौशिक ऋषीकडून प्राप्त झाले आहे. बुद्धकौशिकांना हे स्वप्नात भगवान शंकरांकडून प्राप्त झाले आहे. अनुष्टुप छंदात रचलेले हे स्तोत्र वर्जपंच स्तोत्राच्या ऋषी बोधिकौशिकांचे आहे. भगवान श्रीरामाच्या प्रसन्नता प्राप्तीसाठी रामरक्षा स्तोत्राचे पठण करायला हवे. भगवान श्री रामचंद्राची शक्ती अनिर्वचनीय आहे. त्यांच्या कृपेने सांसारिक दुःख, कष्ट, शारीरिक रोग आणि मानसिक चिंता दूर होऊ शकतात. येणाऱ्या चैत्र नवरात्रात म्हणजेच गुढीपाडवा ते श्री रामनवमी या नऊ दिवसात रामरक्षा स्तोत्र तुम्ही सिद्ध करू शकता. रामरक्षा स्तोत्र हे वाचले तर खूप फायदा होतो, पण जर ते सिद्ध करून वाचले तर अजून जास्त प्रभावी असते. हे स्तोत्र सिद्ध करण्यासाठी नवरात्र हा उत्तम काळ आहे, परंतु चैत्र नवरात्र जास्त उत्तम काळ आहे. चैत्र नवरात्रीतील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत हा सर्वात उत्तम काळ रामरक्षा सिद्ध करण्यासाठी आहे. नवरात्र शक्य नसेल तर कोणत्याही शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून सुरुवात करणे योग्य ठरते. प्रतिपदेपासून सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे आटपून दर्भचे आसन टाकून स्वच्छ कपडे घालून बसावे. समोर रामपरिवार व हनुमानाचा फोटो ठेवून तेलाचा दिवा व अगरबत्ती लावावी. बारा वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणावे. असे नवमीपर्यंत नऊ दिवस नित्य करावे. नऊ दिवस दिवा अखंडित देवासमोर प्रज्वलित ठेवावा. असे नऊ दिवस पूर्ण झाल्यावर रामरक्षा सिद्ध होईल. याचे उत्कीलन हनुमानाच्या कृपेमुळे होते, म्हणून पाठ सुरू करण्यापूर्वी हनुमानाचे स्मरण करणे आवश्यक आहे. कोणत्याही रोगाच्या निवारणासाठी रामरक्षाचे अभिमंत्रित जलाने रोग्यावर मार्जन करणे हा उत्तम विधी आहे. कमळ, गुलाब किंवा उपलब्ध लाल रंगाची पाच फुलं घ्यावी. ही पुष्प शुद्ध असली पाहिजेत. त्या फुलांचा वास न घेता त्यातली चार फुलं एका तांब्यात पाणी घेऊन त्यात ती चार फुलं टाका व उरलेले एक फूल हातात ठेवा किंवा देवाजवळ ठेवा. ता-, पाण्याच्या तांब्यावर उजवा हात ठेवून एकवीस, अकरा शक्य असेल तितक्या वेळा रामरक्षा म्हणा. नंतर देवाजवळ ठेवलेल्या फुलांनी ते पाणी रोगीच्या अंगावर डोक्यापासून पायापर्यंत शिंपडावे. नंतर हातातील फुलं नदीत सोडावे व उरलेली चार फुलं जमिनीत पुरावी. हे सर्व करताना प्रयोग कर्त्याने उपवास करावा. तसेच रोग्यावर प्रयोग करताना स्तोत्र पठण करतेवेळी रोग्याच्या हातात हात घेऊन पठण केल्याने देखील खूप फरक पडतो किंवा पाण्यावर फुंकर मारून जरी पाणी प्यायला दिले तर याचा परिणाम तुम्हाला लगेचच बघायला मिळतो. वरील उपाय अगदी साधा, सोपा व प्रभावी आहे. फक्त हे सर्व कार्य विश्वास ठेवून करणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडवा ते रामनवमी रामरक्षा सिद्ध कसे करावे त्याचा साधा व सोपा विधी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.